Hello.
Hi everyone, good morning and welcome back to the new vlog. तर आजचा हा खूप स्पेशल दिवस आहे, कारण आज आम्ही फर्स्ट टाइम आमचा फ्लॅट व्हिजिट करणार आहोत. समीर, तुला कसं वाटतंय?
एक्साइटेड.
एक्सायटेड. आत्मजा, तुला कसं वाटतंय?
It's okay.
<laughs> तुला पण एक्सायटेड वाटतंय का? कुठे चाललोय आपण?
नवीन घरी.
नवीन घरी. तर या व्लॉगमध्ये मी पूर्ण शूट करणार आहे की कसं बनलंय ॲक्च्युली. तर तुम्ही पण हा व्लॉग कंटिन्यू पहा शेवटपर्यंत. चला भेटूया डायरेक्ट नवीन ठिकाणी आपल्या घरी. आत्मजा फुल आज रेडी झाली आणि मेन म्हणजे तिने रेडी होताना काहीच त्रास नाही दिलाय, कारण तिच्या आवडीचा फ्रॉक घातलाय तिने आज. आणि मेन म्हणजे ती नवीन ठिकाणी जायला यासाठी एक्सायटेड आहे, कारण तिथे खूप सगळ्या अम्युनिटीज आहेत, तिला खेळायला खूप जास्त मिळणार आहे, त्यामुळे मग तिची ही एक्साइटमेंट आहे. Right Atmaja?
Yes, Mama.
Yes mamma.
आमचा फ्लॅट व्हिजिट करायचा टायमिंग हा दुपारी 11:45 ते 1:15 हा असा होता. बऱ्यापैकी बाहेर ऊन होतं. याआधी नेहमी जेव्हा आपण जायचो अम्युनिटीज पाहायला तेव्हा परमिशन काढायला लागायची, पण आज तसं काहीच नव्हतं. बऱ्यापैकी बाजूचं काम बाकी आहे, त्यामुळे मग त्यांनी असे कर्टन्स लावलेले. आल्यानंतर असं हे welcome drink आणि हा नाश्ता ठेवलेला त्यांनी. आत्मजाने मस्त आनंद घेतला आणि त्यानंतर निघालो आपला फ्लॅट पाहायला. आणि हा जो समोर डोअर ओपन दिसतोय रेड कलरचा, तर तो रिफ्युजी एरियाचा फ्लॅट आहे. इथे पण बऱ्यापैकी स्पेस आहे. त्यानंतर हा आहे आपला flat and the wait is over. खूप जास्त एक्सायटेड वाटत होतं, कारण हा फ्लॅट आम्ही बुक केला होता आत्मजा जेव्हा फक्त 4 महिन्यांची होती. हा आहे लिव्हिंग एरिया आणि उंचावरती आहे, त्यामुळे बऱ्यापैकी व्हेंटिलेशन असणार आहे. हा आहे किचन आणि जिथे की हे खालचे ट्रॉलीज आणि चिमणी आणि हा हॉब बिल्डरकडून आहे. बाकीचं फर्निचर आपल्याला करायचं आहे. आणि ही आहे ड्राय बाल्कनी. जसं सॅम्पल फ्लॅट पाहिला होता त्यापेक्षा थोडासा वेगळा होता, कारण तो आम्ही 3 BHKचा सॅम्पल फ्लॅट पाहिलेला आणि हा 2 BHK. अजून बऱ्यापैकी फिनिशिंग बाकी आहे, फिटिंग्स बाकी आहेत या फ्लॅटच्या, त्या ते कव्हर करणार आहेत पोझिशनच्या आधी.
काय आत्मजा, हे काय आहे? नवीन घरी. तर हा आहे एंट्रान्स. एंट्रान्समधून आल्यानंतर हा असा हॉल आहे एवढा मोठा आणि गॅलरीचा व्ह्यू हा असा आहे.
पुढं नाही जायचं.
आत्मजा, तोंडात बॉटल नको घालू.
आहे का मोठी गॅलरी?
आहे भरपूर
हां.
चांगली आहे. किचन पाहूया आपण. किचन हा फक्त एवढाच आहे.
बाहेर नको जाऊ इकडे.
ही आहे ड्राय गॅलरी. आता आली आयडिया फ्लॅटची बरोबर. हा किड्स ना, किड्स
6 फूट 6 फुटाची खिडकी.
भरपूर आहे.
तसं उजेड राहणार भरपूर.
येतोय की नाही बाबा? हा वॉशरूम, कॉमन वॉशरूम आणि हा मास्टर बेडचं वॉशरूम आहे ना, चांगलं आहे.
इकडं मोठे आहे.
मला आत्मजा कसं वाटतंय तुला नवीन घरी आपल्या?
छान.
छान वाटतंय ना?
आणि टाकतो.
तर खूप मोठा असा एरिया वाटतोय फिलहाल. म्हणजे आत्ता कसं की काहीच सामान नाहीये, त्यामुळे मग सगळं असं मोकळं मोकळं वाटतंय, छान वाटतंय.
अजून दाखवायचं.
माझं अगदीच मन भरत नव्हतं, असं वाटत होतं किती वेळा व्हिडिओ घेऊ आणि किती वेळा नको. काहींनाही अतिशयोक्ती वाटेल, पण ज्यांनी त्यांचं पहिलं घर घेतलं आहे स्वकमाईतून, स्वकष्टातून, त्यांना ह्याचं जाणीव नक्कीच असेल की ती किती स्पेशलवाली फिलिंग आहे की आपलं स्वतःचं घर असणं. आणि स्पेशली मुलींसाठी ती खूप जास्त महत्त्वाची फिलिंग आहे. आणि कमीच वेळाची व्हिजिट होती, त्यामुळे मग मी बऱ्यापैकी कॅमेरामध्ये पण कॅप्चर करायचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून घरी जाऊन पण पाहता येईल की कुठे काही डाऊट्स आहेत का. कारण अगदीच आपण जेव्हा तिथे असतो तेव्हा आपल्याला सगळ्याच गोष्टी सुचतात पाहायच्या असं नाही होत. त्यामुळे मग मी या शॉर्ट व्हिडिओ पण रेकॉर्ड केला आहे जो की व्हर्टिकलमध्ये. खरं तर या फ्लॅटची पण एक स्टोरी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे असं आमच्या कधीच डोक्यात नव्हतं, कधी आम्ही विचार पण केला नव्हता. पण नंतर म्हटलं की आपल्याला टॅक्स बेनिफिटसाठी म्हणून फायदा होईल म्हणून म्हटलं घेऊयात, आणि विचार केल्यानंतर मग ठरलं घ्यायचा. मग शोधाशोध चालू झाली, मग कुठल्या लोकेशनला घ्यायचं हे सगळं झालं. बऱ्यापैकी खूप साऱ्या साईट व्हिजिट केल्या, सॅम्पल फ्लॅट्स पाहिले, पण कुठेतरी लोकेशनचा प्रॉब्लेम, ऑफिसपासून जवळ पाहिजे घर असं वगैरे वाटायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी यायच्या, त्यामुळे फायनल होत नव्हतं. आणि आत्मजा झाल्यानंतर मग थोडंसं ते आधीही रेंगाळलंच होतं, कारण डिलिव्हरी वगैरे आलेली. त्यानंतर मग जेव्हा आत्मजा झाली त्यानंतर परत शोध मोहीम चालू झालेली आणि ती जेव्हा 4 महिन्याची झालेली, त्यामुळे मग म्हटलं हा घेऊनच टाकूयात, कारण या बिल्डिंगच्या अम्युनिटीज खूप जास्त आहेत, विथ स्विमिंग पूल, जिमनॅस्टिक आणि बाकी पण खूप मोठा एरिया आहे.
तर ज्या गोष्टी आपल्याला आपल्या लहानपणी नाही मिळाल्या, आपल्याला पण खूप इच्छा होती राईट, की आपलं पण असं अशा ठिकाणी घर असावं. तर ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्या मुलीच्या आयुष्यातून मिस नको व्हायला, तिला या सगळ्या गोष्टी मिळाव्यात. त्यामुळे मग हा केलेला छोटासा प्रयत्न. आणि इकडे खाली ज्या सगळ्या आहेत ॲम्युनिटीज त्यांची पण मी एक टूर नक्कीच, म्हणजे त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवेल की काय काय ॲम्युनिटीज अवेलेबल आहेत. आणि जिथे आम्ही ऑलरेडी राहत होतो तर तिथे तितका काही मोकळा स्पेस नव्हता आणि तिला खेळण्यासाठी पण विशेष काही नव्हतं. म्हणून म्हटलं की आता ती या वयात पण आली आहे की तिला हे सगळं हवं असतं खेळण्यासाठी, गार्डन वगैरे हा एरिया, तर तो एक बेस्ट पार्ट आहे या बिल्डिंगचा. तर इथे आल्यानंतर आत्मजाला फक्त खेळायला जायचं असतं, पण त्या ज्या ॲम्युनिटीज आहेत तर जेव्हा आम्हाला फ्लॅट हँडओव्हर होणार आहेत त्यावेळेस त्या ॲम्युनिटीज देखील हँडओव्हर होणार आहेत. तर इथे जी एक ओपन जिम आहे, आत्मजा सध्या तरी इथेच जाऊन खेळते, तिला त्यामध्ये पण फार आनंद मिळतो. आणि इकडे आल्यानंतर कधी आपण इथे येऊ असंच तिला वाटत असतं आणि ती स्पेशली इकडे खेळण्यासाठीच मागे लागून येत असते. तर इकडे खाली पण भरपूर ग्रीनरी आहे आणि मला पण असं ग्रीनरी ग्रीनरी फार आवडतं डोळ्यांना पाहायला, तिथे वेळ घालवायला आवडतो. तर तुम्हाला पण आमचा फ्लॅट कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आत्मजा काही इथून घरी निघायचं नाव घेतच नव्हती, तिला इथेच खेळायचं होतं, म्हणून मी थोडंसं लपून बसलेली. म्हटलं ॲटलिस्ट ती शोधायला तरी येईल, पण कसलं काय, ती एकटी बिंदास छान इथे खेळत बसली होती. पोपट तर माझाच झाला. त्यानंतर मग तिला कसं कसं समजावलं की चल आपल्याला स्विमिंग पूल पाहायला जायचं आहे. मग तेव्हा ती रेडी झाली. त्यानंतर मग आम्ही खाली गेलो स्विमिंग पूल पाहायला. तर हे आहे क्रिकेटचं ग्राउंड आणि याच्या बाजूला लागूनच बास्केटबॉलचं ग्राउंड आहे. तिथून बाजूला स्विमिंग पूल होता आणि जसं आत्मजाने पाहिलं की तिथे काही लोकं स्विमिंग करतायत, तर मग तिचं एक गाणंच चालू झालं की मम्मा मला जायचं आहे, मम्मा मला जायचं आहे.
कपडे आणलेत का?
ती काही ऐकायलाच तयार नव्हती. तर या गेमचं मला नाव नाही माहिती आहे, मी हा कधी खेळले पण नाही आहे. तर इकडे बाजूलाच कॅरम बोर्ड आहे, चेस होता, हा वाला एक गेम होता, TT होता. आत्मजाचं काही इकडे मन रमत नव्हतं. नंतर तिला आम्ही जिम दाखवायला घेऊन गेलो की ज्या पार्टसाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो, कारण फिटनेस फ्रिक तर आम्ही दोघं पण असणार आहोत या अपकमिंग इयरमध्ये. इकडून होता हा स्विमिंग पूलचा एंट्रन्स आणि तिथे स्टोरेज दिला होता कपडे वगैरे ठेवण्यासाठी. त्यानंतर मग गेलो जिम पाहायला. तर इकडे क्लब हाऊसच्या फर्स्ट फ्लोअरला आहे जिम.
निदान तात्पुरतं तरी तिच्या डोक्यातून तो स्विमिंगचा विचार जावा म्हणून मग तिला ज्यूस प्यायला घेऊन आलो, पण तिचं काही त्यावरून लक्ष विचलित होईल असं काही वाटत नव्हतं. नंतर लक्षात आलं तिच्या झोपेचा टायमिंग झाला आहे, त्यामुळे मे बी ती क्रँकी झाली असणार. मग घरी आलो, छान आराम केला. तर मी उठायच्या आत समीरने छानपैकी ज्वारीची भाकरी आणि डाळ बनवलेली. उठल्यानंतर मी ही शेंगदाण्याची चटणी बनवली, जी की
प्रसादचं पण असं एवढं मला काय असं हे नाही,
हा,
समीरला फार जास्त
असं
म्हणजे असं
आवडते आणि स्पेशली
सिम्पलच वाटतं.
त्यामुळेच म्हटलं त्याने काय असं व्हिडिओ बनवलाय की नाही.
जेव्हा डाळ असते भाकरीसोबत तेव्हा. त्यानंतर मग खाली वॉकला गेलो आणि वॉकवरून आल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी जो आत्मजाला शेक बनवते ड्रायफ्रूटवाला, त्यासाठी मग हे ड्रायफ्रूट भिजत घातले आणि असं संपला आजचा आमचा दिवस. तर तुम्ही मला नक्की सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.